सिन्नर तालुक्यातील दोडी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या अनुषंगाने हरित कुंभ ही संकल्पना राबविण्याकरिता वैद्यकीय अधीक्षक कल्याणी वासनिक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समर्पण फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आलंय. स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून ज्ञानेश्वर सांगळे मानोरीकर यांच्याकडून PPP तत्वावर मोफत रोपे उपलब्ध करून दिले आहे. तसेच व्यावसायिक तुषार आव्हाड यांना ठिबक सिंचनाची व्यवस्था करून दिली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ICTC समुपदेशक विलास बोडके यांनी वृक्षसंवर्धन, पर्यावरण व रुग्णालयातील कामकाज सोबत वृक्ष लागवडीचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केलंय. डॉक्टर कल्याणी वासनिक यांनी हरित कुंभ 2027चे घोषवाक्य "माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारीची उपस्थितांना शपथ दिली आहे. वैद्यकीय अधिकारी, प्रयोगशाळा विभाग, परिचारिका विभाग, दंत विभाग, कार्यालय विभाग, ICTC विभाग, असंसर्गजन्य विभाग, बाह्यरुग्ण विभाग, नेत्र विभाग व मैत्र विभाग व परिचर विभाग कर्मचारी अधिकारी यांनी प्रत्येकी एक वृक्ष जगविण्याची जबाबदारी घेतली आहे. यावेळी माजी उपसरपंच ज्ञानेश्वर आव्हाड, पत्रकार नवनाथ आव्हाड, प्रहार दिव्यांग संघटनेचे सिन्नर तालुका अध्यक्ष Sandip Avhad यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. मारुती आव्हाड, संतोष आव्हाड, आशा स्वयंसेविका ज्योती सोनवणे, सुभाष साबळे, बाळकृष्ण वैराळ, विलास जाधव व समर्पण फाउंडेशन नाशिक संस्था प्रतिनिधी यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. आभार प्रदर्शनात श्रीमती कुडेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
रुग्णालय दोडी बुद्रुक यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाकरता माऊलीभाऊ सांगळे, आमची गावातली तरुण नेतृत्व गोपा आव्हाड, पत्रकार बांधव आमचे नवनाथ आव्हाड आणि दवाखान्याचा सगळा स्टाफ यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतला. या उपक्रमाला माझ्या त्यांना शुभेच्छा आहे आणि भविष्यात राहिलेल्या भागात आणखीन अशी त्यांनी झाडं लावावी. आणि दुसरं महत्वाची गोष्ट आहे का आज आपण शासनाचं बघतो, GR निघता, हे करता, झाडं लावायला हे करा, प्रोत्साहन करा, पण पाहिजे असा लोक प्रतिसाद देत नाही शासकीय कर्मचारी. पण इथं वातावरण आज मला थोडं वेगळं वाटलं की हे वैद्यकीय अधिकारी क्षेत्रात काम करणारे लोक असून यांनी खड्डे घेऊन जे झाडं बिडं लावले, यांचे 100% मी गावाच्या वतीनं ऋणी राहील. आणि हे झाड यांची एक आठवण म्हणून या ठिकाणी ना आमच्या सर्वांची एकत्र लावली ही राहील. आणि इथून पुढे झाडं जगवायची फक्त जबाबदारी आपण घेतली पाहिजे. याचं जे वेस्टेज पाणी असेल, हे असेल, तर ते ड्रीपच्या माध्यमातून त्याला सोडलं तर निश्चितच ते झाडं जगतील. या 20 पैकी 15-20 जरी झाडं, निम्मे जरी झाडं जगले तरी आपण पर्यावरणाचं मोठं काम केलं तर आपल्याला निश्चितच आनंद राहणार आहे. Thank you, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा ग्रामीण रुग्णालय दोडी यांचं एकदम कौतुकास्पद कार्यक्रम आहे, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आभार मानतो की आमच्या गावाच्या परिसरात चांगले झाडं लावल्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
वृक्षारोपणचं काम करतोय, वृक्ष फाउंडेशन मित्राचं काम करतोय आणि त्याच्यात मदतीचा हात ग्रुप यातर्फे पण आम्ही वृक्षारोपण करतोय.
मागच्या हप्ते मी आलो हॉस्पिटलमध्ये, मी सहज विचारलं आपल्या बोटके सरांना, तुमच्यासाठी तुम्हाला वृक्षारोपण करायचं आहे? ते म्हणे हो. म्हणलं मी तुमच्यासाठी वृक्ष देऊ शकतो, आपण ते वृक्षारोपण करू. म्हणलं ठीक आहे आपण. आणि 16 तारखेला आपण कार्यक्रम धरला आणि वृक्षारोपण व्यवस्थित केलं आणि सर्व हॉस्पिटलचा स्टाफ सर्वांनी सहकार्य केलं. त्याच्यात आपल्या मॅडम सर्वांचे मी अभिनंदन करतो, चांगलं प्रोत्साहन दिलं. आणि आपल्या दोडी गावचे उपसरपंच, सदस्य आणि इतर ग्रामस्थ आणि आपले आव्हाड भाऊ, Sandip Avhad भाऊ आणि आपले पत्रकार भाऊ यांचे सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती करतो त्यांनी याबद्दल थोडस बोलावं. नाही, त्यांची लेखणी छान आहे, पण दोन शब्द बोलते, दोन शब्द बोलतील ना मग.
आज हे वृक्षारोपण कार्यक्रम जो पार पडला, अतिशय चांगली संकल्पना आहे आणि आमचं एकच हे आहे का ते जे झाडं लावलेली आहेत ते चांगले मोठे होतील याची काळजी घ्यावी, एवढंच बोलतो. धन्यवाद.
ग्रामीण रुग्णालय दोडी येथे हरित वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम केला त्यासाठी आज आमच्या रुग्णालयाच्या प्रमुख माननीय वासनिक मॅडम, तसंच आमच्या in-charge sister Kudekar sister, lab in-charge Kapoor sir, office in-charge Shinde साहेब आणि तसंच सर्व आम्ही कर्मचारी आणि या गावचे प्रथम नागरिक माननीय आव्हाड साहेब, तसंच दैनिक गावकरी, दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी नवनाथ भाऊ आव्हाड आणि महत्वाचं म्हणजे सरपंच साहेब, हा जो कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये की सहज त्या दिवशी माऊली भाऊ सांगले मानोरीकर यांची माझी ओळख झाली का 8 दिवसापूर्वी मागच्या सोमवारी मंगळवारी. तर ते म्हणे इथं काही वृक्ष वगैरे तुम्ही लावता का? म्हटलं लावत असतो आम्ही. आणि सहज त्या त्या ओळखीवरती फक्त MS मॅडमकडे आम्ही घेऊन आलो आणि MS madam त्याला एक होकार दिला आणि पूर्णच्या पूर्ण जे 21 वृक्ष आहेत जे जंगली वनस्पती पासून आणि शिवाय परत खडकाळ जमिनीवर कशा पुणे टिकाऊ धरतील त्या हिशोबाने त्यांनी शोधून गव्हर्नमेंटच्या नर्सरीतून ते झाडं पूर्णपणे, जसं PPP म्हणतो प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप, या संकल्पने अंतर्गत माऊली भाऊंनी आम्हाला उपलब्ध करून दिले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण की बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी घेत असताना शासन एक म्हणतं, जनता दुसरं म्हणते आणि काहीतरी आपण तिसरंच वावरतो. जेव्हा प्रशासन, शासन आणि राजकारण तिन्ही गोष्टी एकत्र येतील तर प्रगतीचा मार्ग आणि काहीतरी गोष्टी मिळण्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात कशा पण मदत होते. तुमचे जावई काही गोपाभाऊ यांनी झाडं जगण्यासाठी, कारण कसं लावणं इथपर्यंत ठीक आहे पण ते वाढले पाहिजे, त्याचं संगोपन झालं पाहिजे, त्यासाठी जे पाण्याची दूरवाहिनी जी आहे ती उपलब्ध करून दिली, त्यांचे पण मनपूर्वक आभार. आता आमच्या MS madam हरित कुंभाबद्दल दोन शब्द बोलतील.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी Sandip Avhad, दापोड.